नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंद आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. कालपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांना एस एम एस येत आहेत, मॅसेज बँक बँकेमध्ये पैसे जमा झाल्याचे. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत हे सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर त्याच्यानंतर संपूर्ण सोयाबीन आणि कापूस कापसाच्या अनुदानाची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, याचबरोबर नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली, याचबरोबर अकोला, अमरावती, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नंदुरबार, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, सोलापूर, याचबरोबर सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, याचबरोबर कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, ठाणे, धुळे, पालघर, याचबरोबर पुणे, रत्नागिरी, भंडारा आणि वर्धा या सर्व जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र झाले, कोणते शेतकरी पात्र होणार, कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधीपासून रक्कम जमा होणार, राहिलेल्या शेतकऱ्यांना कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे, ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना कोणता फॉर्म भरून द्यायचा, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आजपासून जे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या शेती संबंधित पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर केलेलं होतं. एकूण जवळपास मोठं अनुदान या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी मंजूर केलेलं होतं आणि अखेर ते अनुदान State Bank of India centralise बँकेच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजेच जी आर निर्गमित केला आणि या जी आरच्या माध्यमातून जे काही या योजनेचं या योजनेसाठी जे काही बँक अकाउंट असतं सेंट्रलाइज खात्यात पैसे जमा करण्यात आलेले होते चौदा तारखेला आणि एकूण जवळपास चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये सेंट्रलाइज बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जमा करण्यात आलेले होते. आणि आता स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे जमा करायला सुरुवात झालेली आहे. आणि एकूण हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच दहा हजार रुपये आणि ज्या शेतकऱ्यांचं दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर सोयाबीन असं चार हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्यांना वीस हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही हे पैसे जमा झालेले नसतील तर लवकरात लवकर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमचं संमतीपत्र किंवा तुम्ही सामायिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. कारण की मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती त्यांना संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र दिलेले होते, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान येणार नाही अशा याच्या अगोदर सांगण्यात येत होतं, परंतु अखेर काल परळी येथे जे काही कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलेला होता, त्या कृषी महोत्सव अंतर्गत राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात घोषणा केली आणि ती घोषणामध्ये आता जे काही शासन कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील शेतकऱ्यांना देत आहे त्याच्यामध्ये ई पीक पाहणीची अट घातलेली होती. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये गेल्या वर्षी म्हणजे कापूस आणि सोयाबीनसाठी ई पीक पाहणी केलेली नव्हती त्या शेतकऱ्यांना वगळण्यात आले होतं. कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव सुद्धा आलेलं नव्हतं, परंतु आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ती ई पीक पाहणीची अट थोडी बाजूला ठेवलेली आहे आणि सरसकट कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्यातील शेतकऱ्यांना भेटणार अशी एक त्यांनी घोषणा केली. त्यामुळे मित्रांनो सर्वप्रथम राज्यातील या सर्व चौतीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं होतं, परंतु अखेर जे काही ई पीक पाहणीची अट रद्द केल्यामुळे एका कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान भेटणार आहे. त्यामुळे जे काही शासनाच्या माध्यमातून चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर केलेला होता कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी, तो निधी कमी पडणार आहे. जवळपास आता पुन्हा पाच हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी किंवा सहा हजार कोटी रुपये निधी सुद्धा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी लागू शकतो अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून व अर्थ विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आता तुमचं जर ई पीक पाहणी जर गेल तुम्ही जर खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे गेल्या वर्षी जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, कोणते कागद द्यायचे ते सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर खरीप हंगाम दोन हजार तेवीस ची ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला दोन किंवा तीन कागद द्यावे लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर सामायिक खातदार शेतकरी असाल तर तुम्हाला तीन कागद द्यायचे आहेत. तुम्ही जर स्वतंत्र खातदार असता खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला दोन, तर तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला दोन कागद द्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी न केल्याबाबतचे पत्र, म्हणजे ई पीक पाहणी मी गेल्या वर्षी केली नाही परंतु मी गे मी गेल्या वर्षी सोयाबीन एवढं हेक्टर किंवा एवढं गुंठे पेरलं होतं, कापूस एवढा हेक्टर एवढं गुंठे लावला होता, असं तुम्हाला त्याच्या त्या ठिकाणी तुम्हाला एक पत्र तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुमचं ते कापूस आणि सोयाबीनचं अनुदान किती हेक्टरला द्यायचं आहे, तुम्ही गेल्या वर्षी किती हेक्टरची पेरणी पेरा केला होता ते तुम्हाला ते शासनाला कळेल, त्यासाठी तुम्हाला ते पत्र द्यायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही सोयाबीन आणि कापसाची किती रूप किती पेरणी केली होती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे, ते एक द्यायचं आहे. आणि याचबरोबर संमतीपत्र द्यायचं आहे. संमतीपत्र कशासाठी की शेतकऱ्यांचा आधार लिंक डीबीटी बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता संमतीपत्र घेणे शासनाला अत्यंत बंधनकारक आहे. शेतकऱ्यांचा आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत संमतीपत्र घेणे आवश्यक आहे. त्यामुळे हे संमतीपत्र सर्व शेतकरी बांधवांनी तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे देणे अत्यंत बंधनकारक आहे. आता ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नव्हती त्यांना हे दोन कागद द्यायचे आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झाली नव्हती परंतु ते शेतकरी सामायिक खातदार शेतकरी असतील तर त्यांना तीन, पहिले दोन तर तुम्हाला सांगितले आणि तिसरं तिसरं काग तिसरं डॉक्युमेंट म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र. त्या ना हरकत प्रमाणपत्रामध्ये असं तुम्हाला नमूद केलं जाईल की बाबा की आमचं या तुमच्या त्याच्यामध्ये जेवढे शेतकरी आहेत त्याच्यामध्ये कोणत्याही एका शेतकऱ्याचं नाव निवडायचं आहे, त्याच्या त्याच्या खात्यामध्ये त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान येण्याकरिता आमची कोणतीही हरकत नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्याला ना हरकत प्रमाणपत्र प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि संपूर्ण शेतकऱ्यांच्या नावं त्याच्यापुढे सह्या द्यायच्या आहेत. आणि संमतीपत्रामध्ये तुम्हाला तालुका, तुमचा जिल्हा, तुमचं गाव, तुमचं संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, आधार क्रमांक आणि दिनांक आणि सही संपूर्ण माहिती इंग्लिशमध्ये भरायची आहे, कारण की ही पेमेंट डीबीटीने येणार आहे. आधार लिंक खात्यामध्ये येण्याकरिता ही संपूर्ण माहिती इंग्लिशमध्ये असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर एकूण centralise bank of state centralise बँकेचं खातं उघडण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून हे वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. कालपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक पाणी करून देखील त्याचं नाव आलं नसेल तर त्यांनी कृषी सहाय्यकाकडे तक्रार द्याय तक्रार द्यायची आहे. आता पहिल्या यादीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आलेली होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं नाव आलं नाही त्यांनी कृषी सहाय्यकाकडे तक्रार द्यायची आहे. दुसऱ्या यादीमध्ये तुमचं नाव येईल. ज्याच्यामुळे मित्रांनो ही कापूस आणि सोयाबीनची अशा प्रकारचे माहि अशा प्रकारे माहिती होती. कापसासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये, सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये आणि एकूण जवळपास एक कोटीपेक्षा जास्त शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे, कारण की शासनाच्या माध्यमातून ई पीक पाणीची अट अखेर रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही ई पीक पाणीची अट रद्द केल्यामुळे राज्यातील बहुतांश शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाणीची अट रद्द केल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा दिलासा, मोठा दिलासा शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट नक्की करा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूयात. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान काल बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.